नमस्कार, आज मी तुम्हाला गवारीच्या शेंगांचा ठेचा दाखवणार आहे. याकरता इथे मी हिरवी मिरची, लसूण, गवार शेंगा घेतल्या आहेत आणि हा बारीक कट करून घेतलेला कांदा घेतला आहे. इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली आहे. आता इथे मी जिरं घालून घेते आणि त्यानंतर कांदा परततोय तोपर्यंत मी लसूण आणि मिरची ठेचून घेते. इथे मी आता ह्या लसूण आणि मिरच्या ठेचून घेते. इथे आपल्या लसूण हिरवी मिरची ठेचून झाली आहे. आता मी हे कढईमध्ये सगळं घालून घेते. हे परतवून होतं तोपर्यंत इकडे मी हा गवारीचा ठेचा बनवून घेते. इथे कांदा आणि मिरची छान परतून झाली आहे. इथे मी हा गवारीचा ठेचा करून घेतला आहे छान असा, हे बघू शकता तुम्ही. यामध्ये मी आता हळद घालून घेते. हळद घालून झाली. आता यात मी हा गवारीचा ठेचा केलेला घालून घेते. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ, यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. हे असंच वाफेवर शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. पाणी घालायचं नाही यामध्ये, थोडंसं याकरता तेल जास्तच लागतं. फक्त वाफेवर शिजवून घ्यायची आहे हा ठेचा. हे बघू शकता तुम्ही, आपला गवारीचा ठेचा तयार झाला आहे. तुम्ही हे मिक्सरमधूनही काढू शकता, पण हे जे आपण खलबत्त्यात किंवा पाट्यावर वंट्यावर जे करतो ना त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.